Grade two बर्न्समध्ये स्किनला बॉईल येतात. युजली बॉइलिंग वॉटर अंगावर पडल्यामुळे होणारे हे जे बर्न्स असतात त्याला Grade 2 burns म्हणतो आपण. त्याच्यात स्किनला बबल येतो, त्याच्या खाली पाणी साठलं जातं आणि ती स्किनचा पापुद्रा निघून जातो. तर अशा बर्न्समध्ये युजली लहान मुलं येतात आमच्याकडे किंवा मोठी माणसं येतात की जे सर्दी खोकला झाला आहे आणि त्याच्यामुळे आपण जी वाफ घ्यायला जातो ते वाफेचं उकळतं पाणी अंगावर पडल्यामुळे खूप कॉमनली बर्न्स इंजुरीजचे पेशंट आमच्याकडे येतात. तर ह्या बर्न्स इंजुरीजला आपण काय करू शकतो? तर ह्या बर्न्स इंजुरीजची जी जळलेली स्किन आहे किंवा त्याला पाणी साठलेलं आहे त्याच्याखाली, ती स्किन आपण साफ करून त्याला आपण collagen dressing करू शकतो. तर collagen dressing करण्याचा काय फायदा आहे? तर collagen dressing केल्यामुळे हे बर्न्सचे ड्रेस वुंड आहे त्याचं पेन निघून जातं आणि ती जखम आहे ती साधारण सात ते आठ दिवसात बऱ्यापैकी भरून येते. पहिलं ड्रेसिंग आपण युजली वन वीक नंतर करतो आणि मग ते ड्रेसिंग चेंज नंतर दोन आठवड्यामध्ये पूर्णपणे ती जखम भरून येते.